Hukkeri तालुक्यातील सहकार क्षेत्रातील निवडणुकीचं रणांगण आता कत्ती आणि जारकीहोळी कुटुंबाच्या प्रतिष्ठेचं प्रकरण बनलं असून आमदार बालचंद्र जारकीहोळी यांनी संकेश्वरात निवडणुकीचे बिगुल फुंकलं आहे. दशकांपासून चालत आलेली कत्ती आणि जारकीहोळी कुटुंबाची मैत्री तुटली असून निवडणुकीतील युतीचा अध्याय संपलाय. हुक्केरी तालुका ग्रामीण वीज सहकारी संस्थेच्या निवडणुकीला गुरुवारपासूनच सुरुवात झाली असून दी अप्पणगौडा पाटील सहकारी पॅनल या नावाने निवडणूक होणार असल्याचं भालचंद्र जारकीहोळी यांनी जाहीर केलंय. बाहेरच्या लोकांना तालुक्यात संधी देणार नाही, इथे येण्याची ताकद नाही असं सांगून माजी खासदार Ramesh Katti आणि आमदार Nikhil Katti यांनी जारकीहोळी आणि जोल्ले कुटुंबाला थेट आव्हान दिलं. यानंतर मी एक फक्त अभिनेता, माझा निवडणुकीशी संबंध नाही असे सांगणारे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी अप्रत्यक्षपणे भालचंद्र जारकीहोळी आणि अण्णासाहेब जोल्ले यांच्या निवडणुकीची सूत्र हातात घेतल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान कत्ती कुटुंबापासून दूर गेलेले हिरा शुगर संचालक मंडळ एबी कत्ती कुटुंबाच्या मध्यस्थीने पुन्हा कत्ती कुटुंबाच्या जवळ आले, ज्यामुळे जिल्हा राजकारणात नवा भूचाल निर्माण झाला. कत्ती एबी यांच्या संयुक्त बैठकीत वीज संघाच्या निवडणुकीबाबत आणि संगम शुगरच्या निवडणुकीबाबत अद्याप विचार झालेला नाही. निवडणुकीच्या तारखेची घोषणा झाल्यावर प्रक्रिया सुरू केली जाईल असं सांगण्यात आलं. भावाच्या सूचनेनुसार जोल्ले यांच्यासोबत गुरुवारी संकेश्वरात बैठक घेऊन आता आमच्यावर विश्वास ठेवून आलेल्या सहा संचालकांच्या निवडणुकीसाठी निवडणूक घेण्यात येणार असून यासाठी लवकरच मोठी सभा घेण्यात येईल असं सांगण्यात आलं. एकूणच कत्ती आणि जारकीहोळी कुटुंबाच्या प्रतिष्ठेच्या या महासंग्रामात विजयाचा हार कोणाच्या गळ्यात पडतो याचा परिणाम डीसीसी बँकेच्या निवडणुकीसोबतच राज्य राजकारणावरही होणार आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.